छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद येथे असलेल्या औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. महाराष्ट्रामधून औरंगजेबाची कबर हटवा अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती होईल असा इशाराच विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दलानं दिला. दरम्यान याच मुद्द्यावरून आता राजकारण देखील तापलेलं आहे. तर दुसरीकडे औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद आक्रमक झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा वाढवण्यात आली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद या ठिकाणी औरंगजेबाची कबर आहे आणि याच कबरेवरून आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण तापल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच खुलताबादमध्ये मी या ठिकाणी आहे. या ठिकाणी जे आहे ते औरंगजेबाची कबर जी आहे ते आहे आणि या ठिकाणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने जे आहे ते औरंगजेबाची कबर जी आहे ती उखळून फेकण्याचा इशारा जो आहे तो देण्यात आला होता आणि काही हिंदुत्ववादी संघटनेने देखील हा इशारा जो आहे तो दिला होता आणि त्या इशाऱ्यानंतर जे आहे ते या ठिकाणी प्रशासन जे आहे ते सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जे पर्यटक असतील या ठिकाणी येत आहे त्यांची नाव नोंदणी असेल किंवा त्यांचे डॉक्युमेंट जे आहे ते या ठिकाणी चेक केले जात आहे आणि या ठिकाणाहून त्यांची संपूर्ण या ठिकाणची काळजी जी आहे ते पोलीस प्रशासन करताना पाहायला मिळत आहे. प्रशासनाने आज जर पाहिलं छत्रपती संभाजीनगर असेल किंवा राज्यभरामध्ये जे आहे ते आता आंदोलन जे आहे ते सुरू आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून जे आहे ते राजकारण तापल्याचं पाहायला मिळत आहे. संपूर्ण नेते जे आहे ते देखील आता या प्रश्नावरती जे आहे ते प्रश्न उपस्थित करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता औरंगजेबाची कबर जी आहे ती उखळून फेका असं देखील आता या ठिकाणी जे आहे ते आक्रमक झाल्याचे आपल्याला हिंदू हिंदू परिषद जी आहे ती झाल्याचे पाहायला मिळाली होती आणि त्यामुळे आता याच औरंगजेबाच्या कबरीवरून जे आहे ते संपूर्ण राजकारण आपल्याला महाराष्ट्रामध्ये तापताना पाहायला मिळालेलं आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, खुलताबाद.
काही दिवसांपूर्वी छावा चित्रपट प्रदर्शित झाला आणि त्यानंतर औरंगजेबाच्या कबरीबाबत भावना तीव्र झाल्यात. त्यानंतर औरंगजेबाची कबर असलेल्या परिसरामध्ये कडक पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला.
ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजीराजेला मारला त्या औरंगजेबाच्या कबरीपाशी मी सध्या उभा आहे. या ठिकाणी जे आहे ते औरंगजेबाची कबर जे आहे ते या ठिकाणाहूनच आहे आणि याच ठिकाणाहून प्रवेशद्वार जो आहे तो आहे. मात्र काही हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्यांनी कोण आता औरंगजेबाची कबर जी आहे ते काढून फेकण्याचा इशारा देण्यात आला होता. त्याचबरोबर काही राजकीय नेते देखील या ठिकाणी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले होते आणि त्यानंतर या कबरीपाशी जे आहे ते आता पोलीस बंदोबस्त प्रशासनाच्या वतीने वाढवण्यात आल्याचा पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जो आहे तो एक गेट तयार करण्यात आला आणि या ठिकाणाहून एकच व्यक्तीला गेटमध्ये प्रवेश करता येईल असं जो आहे तो हा गेट तयार करण्यात आला आणि या ठिकाणी पोलीस जे आहे ते जे या ठिकाणी येत आहे प्रथम भेटीसाठी येत आहेत त्या नागरिकांची विचारपूस जे आहे ते देखील या पोलीस या ठिकाणी करत आहे. त्या संबंधित व्यक्तीचे जे आहे ते कागदपत्र पातळणी केल्यानंतर त्या व्यक्तीला जे आहे ते औरंगजेबाच्या कबरीपर्यंत जाऊन दिल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता औरंगजेबाची कबर ही कुठंतरी वादाच्या भोवऱ्यात आपल्याला सापडताना पाहायला मिळत होते. छत्रपती संभाजीराजेला औरंगजेबाने क्रूरतेने मारलं होतं आणि त्यामुळं औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्रात नसावी असा इशारा जो आहे तो हिंदुत्ववादी संघटनासह अनेक नेत्यांनी जो आहे तो दिल्याचा पाहायला मिळाला होता आणि त्यामुळे मागील दोन दिवसापासून या ठिकाणी जे आहे ते पोलीस बंदोबस्त जो आहे तो वाढवण्यात आल्याचा पाहायला मिळाला. पुरातत्व विभागाचे अधिकारी देखील या ठिकाणी येतात, त्या महसूल विभागाचे अधिकारी देखील या ठिकाणी येऊन आज सतत भेटी देत असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि कुठंतरी आता पुरातत्व विभाग असेल किंवा पोलीस प्रशासन असेल या ठिकाणी आता लक्ष देत असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि औरंगजेबाच्या कबरीवरती कुठेही अनुचित घटना घडू नये याची काळजी जी आहे ती आता प्रशासन घेताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.
राज्यभरामध्ये औरंगजेबाची कबर काढून टाकण्याच्या मागणीनं जोर धरलाय. त्यामुळे औरंगजेबाच्या कबरीजवळ कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तीन पोलीस अधिकारी, तीन पी आय आणि तीस पोलिसांसह होमगार्ड तैनात करण्यात आलेले आहेत.
नाही, आज शिवजयंती आहे. काही ठिकाणी निवेदन देणार आहेत वेगवेगळ्या घटनासंदर्भात, त्यासंबंधी प्रिकॉशन म्हणून आम्ही बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. एक डी वाय एस पी, तीन पी आय, तीस पोलीस अंमलदार, काही होमगार्ड आणि एक S R P F T company पण प्रिकॉशन म्हणून आपण ठिकठिकाणी लावण्यात. नाही, नागरिकांना बी एवढंच की शांततेत राहावं, काही काही प्रॉब्लेम नाही.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नंतरच्या पिढ्यांनी औरंगजेबाच्या कबरीला कधी धक्का लावला नाही. शिवरायांच्या वंशजांनी अफजल खानाची कबरही हटवली नाही. मग आत्ताच्या काळातील लोकांना ह्या कबरी हटवण्याची इच्छा का होतीये असा सवाल खुलताबाद येथे औरंगजेबाच्या कबरीच्या परिसरात फुले विकणाऱ्या विक्रेत्यांना उपस्थित केला. कबर हटवून नेमका कोणाला फायदा होणार आहे असाही प्रश्न उपस्थित झालाय. औरंगजेबाची कबर हटवून इतिहास बदलणार आहे का असे प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत.
सध्या राज्यभरामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून जो आहे तो वाद पेटलेला आहे आणि त्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी औरंगजेब यांच्या कबरीसमोर असणारे काही व्यावसायिक आहेत. काय सांगाल, एकंदरीत सध्या जर पाहिलं तर औरंगजेबाची कबर उखडून फेका असं जे आहे हिंदुत्ववादी संघटनेकडून आवाहन करण्यात आलेले आहे.
सर, हम वो लोगों को बोलेंगे कि जैसे शिवाजी महाराज ने अफजल खान की खबर और उनके वंश ने साढ़े तीन सौ साल से संभाल के रखे, तो ये भी निशानी बचा के रखना चाहिए, क्योंकि शिवाजी और उनके वंश ने संभाल के रखे तो उनके मानने वालों ने भी औरंगजेब सम्राट की समाधि को बचा के रखना चाहिए। मतलब कभी ये उखाड़ने का बोल रहे हैं और उन्होंने शिवाजी महाराज ने और उनके वंश ने संभाल के रखे तो उनका विरोध कर रहे हैं अपने महाराज का.
काय वाटतं या ठिकाणची परिस्थिती? मागील चार दिवसापासून वातावरण या ठिकाणचं गरम आहे.
ये वातावरण बस पुलिस बंदोबस्त अच्छा है और मीडिया वाले आ रहे हैं, बाकी के यहाँ तो सब शांति है. यहाँ पर हमारे खुलताबाद के अंदर हिंदू मुस्लिम एकता है और बहुत अच्छा माहौल है हमारा.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी जे आहे ते खुलताबादमध्ये हिंदू आणि मुस्लिम ज्यांची आहे ती एकता असल्याचं या ठिकाणचे स्थानिक व्यावसायिक जे आहे ते सांगताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, खुलताबाद.
विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या वतीनं खुलताबाद या ठिकाणी असणारी औरंगजेबाची कबर उखडून फेकण्याचा इशारा देण्यात आला. त्यामुळे संपूर्ण राज्यातील वातावरण तापलंय.
सध्या राज्यामध्ये औरंगजेबच्या कब कबरेवरून जे आहे ते वातावरण चांगलंच तापल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. औरंगजेबची कबर जी आहे ती छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी असणारी कबर जी आहे ती काही हिंदुत्ववादी संघटनेने जी आहे ती कबर उखडून फेकण्याचा इशारा जो आहे तो देण्यात आला होता आणि त्यासाठी आज या कबरीपाशी जो आहे तो पोलीस बंदोबस्त जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आल्याचा पाहायला मिळाला होता. काही दिवसापूर्वी जो आहे तो नुकताच छावा चित्रपट जो आहे तो प्रदर्शित झाला होता आणि या छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजीराजांना औरंगजेबाने कसं क्रूरपणे मारलं हे त्यामध्ये दाखवण्यात आलं आणि त्यानंतर काही हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होत्या आणि छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद या ठिकाणी असणाऱ्या औरंगजेबची कबर जी आहे ते उखडून फेकण्याचा इशारा जो आहे तो संघटनेकडून देण्यात आला होता. त्याच पार्श्वभूमीवरती आज खुलताबाद या ठिकाणी जे आहे ते पोलीस बंदोबस्त जो आहे तो वाढवण्यात आला होता. तीन अधिकाऱ्यांसह तीन ए पी आयसह तीस पोलीस कर्मचाऱ्यांनी एस आर एफची तुकडी जी आहे ती देखील या ठिकाणी जी आहे ती तैनात करण्यात आल्याची पाहायला मिळाली होती आणि या ठिकाणी संपूर्ण सुरक्षा जी आहे ती आता पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात येण्याची पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी औरंगजेबची कबर आहे त्या कबरीवरून आच्छादन नव्हतं, मात्र पुरातत्व विभागाने जे आहे ते आज सकाळी या ठिकाणी भेट देऊन औरंगजेबच्या कबरीवरून आच्छादन देखील मॅट जी आहे ती टाकल्याची पाहायला मिळालेली आहे. कारण हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत. कोणत्याही क्षणी हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत त्या बाहेरून काही फेकू शकतात, मात्र त्या फेकल्यानंतर औरंगजेबच्या कबरीवरती जाऊ नये यासाठी पुरातत्व विभाग जे आहे ते काळजी घेत आहे आणि पोलीस प्रशासन देखील ते या ठिकाणी जे आहे ते सतर्कता बाळगून असल्याचं पाहायला मिळत आहे आणि प्रशासनाकडून आता या ठिकाणी कुठे अनुचित घटना घडू नये यासाठी खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.